मनसेच्या मेळाव्याला अगदी थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. मनसे नेते, सरचिटणीस आणि पदाधिकारी तसंच कार्यकर्ते या मेळाव्याला पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेनं आज मेळावा आयोजित केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार, काय आदेश देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अधिक माहिती घेऊया, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, यापूर्वीच विधानसभेसाठी काही नावं ही मनसेच्या वतीनं समोर आल्याचं कळत होतं आणि त्यातच आता हा महत्त्वाचा मेळावा होतोय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता सगळ्यांनीच मोर्चा वळवलेला आहे तो म्हणजे विधानसभा निवडणुकीकडे आणि त्या दृष्टीनेच मनसेची आज एक महत्त्वाची बैठक आणि मेळावा जो आहे तो वांद्रे इथल्या रंगशारदा इथे पार पडतोय. काही वेळामध्ये या सगळ्या मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे जे राज्यभरातले पदाधिकारी आलेले आहेत, जे मुंबईतले प्रमुख पदाधिकारी आलेले आहेत, यांना विधानसभेच्या दृष्टीने काय सांगतात आहे, काय मार्गदर्शन करतात आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे स्वबळावरती लढणार की महायुतीसोबत लढणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. कालच आपण एक बातमी दिली होती की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबई आणि आसपासच्या परिसरातील काही ज्या विधानसभा आहेत तर तिथल्या जे काही मनसेचे नेते आहेत, उमेदवार आहेत, तर त्यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे, कामाला लागण्याची आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आज हा सगळा महत्त्वाचा मेळावा पार पडत असताना राज्यभरातील जे पदाधिकारी आलेले आहेत त्यांना राज ठाकरे काय मार्गदर्शन करणार, मनसेची आता निवडणुकांच्या दृष्टीने काय भूमिका असणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदी. मात्र याच अनुषंगानं यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की मनसेचे जे कार्यकर्ते आहेत, नेते पदाधिकारी आहेत, हे आग्रही असतात प्रत्येक निवडणुकीसाठी. लोकसभेच्या वेळेला सुद्धा असंच चित्र आपण पाहिलेलं होतं. मात्र यावेळेला हे चित्र नेमकं कसं असणार आहे? महायुतीमधनंच या जागांचं वाटप हे मनसेला होणार आहे की मनसे स्वतंत्ररित्या आपलं जागा वाटप करतेय? हे अर्थातच विधानसभा आणि येत्या काळातल्या महापालिका निवडणुका सगळ्यांसाठी नेमकं काय असणार आहे चित्र?
नक्कीच ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये महायुतीला मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला, त्यानंतर मनसे महायुतीसोबत आहे अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण झालेलं आहे आणि आता तोंडावरती विधानसभा आहे, त्यामुळे मनसे महायुतीतून लढणार, स्वबळावरती लढणार याबाबतची स्पष्टता जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये देखील येणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने हा सगळा मेळावा जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीने या सगळ्या मेळाव्याकडे देखील पाहिलं जात आहे. त्यामुळे जर मनसे महायुतीसोबत गेली तर किती जागा मनसेला मिळतील, स्वबळावर लढला तर मनसे किती जागांवरती लढतील, असे अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या कार्यकर्त्यांच्या मनात आहेत आणि या सगळ्यांनाच राज ठाकरे काय उत्तर देणार आणि काय सांगणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र मनसेच्या दृष्टीने जी आहे ती विधानसभा निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणूक मनसेने लढवली नाही, आता विधानसभा निवडणूक आहे आणि त्यानंतर महानगरपालिकाच्या अनेक राज्यभरातल्या महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत त्यांच्या देखील निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे मनसेला गेल्या काही काळापासून ज्या पद्धतीचं अपयश आलेलं आहे, दहा ते बारा वर्षामध्ये मनसेचा डाऊनफॉल सुरू आहे आणि त्यामध्ये ही जी निवडणूक आहे विधानसभा निवडणूक ती मनसेच्या दृष्टीने करो या मरो त्या पद्धतीची असणार आहे आणि त्याच अनुषंगे राज ठाकरे आता काय भूमिका घेतात आहे हे पाहावं लागेल.
नक्कीच, तूर्त धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर राज ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत, मात्र हे मार्गदर्शन करत असताना काय महत्त्वाची भूमिका घेतात, येत्या काळामध्ये ते स्वबळावर लढतात, महायुतीमधून लढतात की मग मैत्रीपूर्ण अशा लढती होताना पाहायला मिळतील, हे सगळं चित्र येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. तूर्त धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी देवेंद्र.